Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं म्हणजे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, संध्याकाळी असे काही कामं असतात जे आपल्याला करायचे नसतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये ही निगेटिव्हिटी येत असते. म्हणजे आपल्या घरामध्ये दरिद्रतेचा, अलक्ष्मीचा वास होऊ नये म्हणून आपल्याला काही कामं टाळायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्याला काही कामं करायचे देखील असतात ज्यामुळे आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास राहील, ज्यामुळे आपल्या घरामध्ये हे पॉझिटिव्हिटी राहील, सकारात्मकता राहील. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल असे देखील आपल्याला काही कामं करायचे असतात. तर तीच कामं काय आहेत, काय काय त्या चुका आहेत ज्या आपल्याला संध्याकाळी करायला टाळायच्या आहेत आणि कोणती कामे आहेत जी आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलाही डाऊट राहणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे प्रत्येक गोष्टीची माहिती मिळेल. तर सर्वात प्रथम आपण बघूया की आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत ज्याच्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता राहील, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि आपल्या घरातून दरिद्री, नकारात्मकता ही बाहेर पळून जाईल. तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हा रोज दिवा लावायचा आहे. संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ लावला तर अतिउत्तम, पण कमीत कमी संध्याकाळी लावण्याचा तरी प्रयत्न करा. तर हे बघा, सूर्यास्त होतो ना तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अंधार होत जात असतो. तर आपण घराच्या उंबरठ्यावर दिवा लावला ना तर जी काही पॉझिटिव्हिटी असते, जी काही सकारात्मकता असते ना, ती प्रकाशाच्या दिशेने आकर्षित होत असते. म्हणून आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर रोज दिवा लावायचा असतो. जर तुम्ही करत नसाल ना आजपर्यंत तर आजपासून करायला सुरुवात करा. आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर रोज दिवा लावायचा आहे. तेलाचा, तुपाचा तुम्ही कसलाही लावू शकता. प्रत्येकाचीच काही परिस्थिती नसते की तुपाचाच लावेल, त्याने तेलाचा लावला तरी देखील चालेल. फक्त आपल्या मनातील भाव महत्त्वाचा असतो, आपल्या मनातील ही भक्ती महत्त्वाची असते. बाकी आपली परिस्थिती, आपली काय चांगलं वाईट हे सगळं परमेश्वराला माहिती आहे. फक्त आपल्याला सेवा करणं जास्त महत्त्वाचं असतं. तर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर हा रोज नित्यनियमाने हा दिवा लावायचा आहे. आपण दिवा का लावत असतो माहिती आहे का? आपल्या घरामध्ये त्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपण दिवा लावत असतो. त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीला देखील दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा लावला तर अतिउत्तम, पण तुमची परिस्थिती नाहीच आहे तुपाचा लावण्याची दिवा, तर तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. पण तुळशीला देखील आपल्याला रोज दिवा लावायचा आहे. फक्त तुळस जळून जाणार नाही ना याची काळजी घ्यायची. ती दिवा लावून थोडंसं अलीकडे लावा, थोडंसं लांब लावा तुळशीपेक्षा, म्हणजे आपल्याला त्याची ऊब जी असते ती तुळशीला लागणार नाही आणि तुळस जळणार नाही, तुळशीचे पानं सुकणार नाहीत ना, याची काळजी घ्या. तुम्ही थोडासा लांब लावा त्याच्या तुळशीला दिवा. हे बघा, तुळशीला हे आपण सकाळ संध्याकाळ तर दिवा लावायचाच असतो. सकाळी आपल्याला तुळशीला पाणी घालून हळद कुंकू अक्षदा वाहून तुळशीची पूजा करायची असते. तुळशीला अगरबत्ती ओवाळायची असते, तुळशीला अगरबत्ती लावायची असते, दिवा लावायचा असतो. पण संध्याकाळी आपल्याला फक्त अगरबत्ती लावून आपल्याला दिवाच लावायचा असतो. आपल्याला हळद कुंकू लावून किंवा तुळशीला संध्याकाळी अजिबात हात लावायचा नाही. त्यामुळे आपल्याला फक्त संध्याकाळी तुळशीला हे दिवा लावून अगरबत्ती लावायची आहे. तुळशीला आपला स्पर्श होणार नाही संध्याकाळी याची काळजी घ्यायची आहे. तुळस ही सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. तुळस ही सुद्धा माता लक्ष्मीच असते आणि माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण आपल्या घरामध्ये लावत असतो तुळस. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर ती पहिले तुळस आणा. हे बघा, भले तुमचं घर किती एक खोलीचं असो, दोन खोलीचं असो, मोठं असलं तर अतिउत्तम, तुम्हाला तर जागाच जागा आहे. पण एक खोलीचं जरी तुमचं घर असेल तरी पण तुळशीला काही जास्त मोठी जागा लागत नाही. थोडीशी एक कुंडी, छोटीशी एक कुंडीमध्ये तुम्ही तुळस लावू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण तुळस हे आपल्या घरात असणं अति गरजेचं आहे. माता लक्ष्मी तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते, म्हणून आपल्याला तुळस ही आपल्या घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि तिला आपल्याला सकाळ संध्याकाळ हा दिवा लावायचा आहे तुळशीला देखील. फक्त संध्याकाळी तुळशीला स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. त्यानंतर घरामध्ये आपल्या देवांजवळ देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. देवांजवळ देखील आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे देवांजवळ आपल्याला कापूर देखील लावायचा आहे संध्याकाळी. हे बघा, तुम्ही फक्त देवांजवळ आहे ना दिवा अगरबत्ती धूप लावून बघा, खरंच आपल्याला किती प्रसन्न वाटतं घरामध्ये, पॉझिटिव्हिटी येते. त्या सुवासाने आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि आपलं घरसुद्धा प्रसन्न, आपल्या घरातलं वातावरण देखील प्रसन्न होत असतं. म्हणून आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला देवांजवळ देखील आपल्या दिवा लावायचा आहे. हे दिवे लावायला तुम्ही म्हणताय की एवढे तुम्ही दिवे लावायला सांगताय वगैरे, हे बघा, दिवे लावायला काहीही वेळ लागत नाही. फार तर फार एक दिवा लावायला तुम्हाला खूपच जास्त झालं ना तर 5 मिनिटं लागतात. 5 मिनिटं पण तुम्हाला सहसा लागत नाही रोज रोज. पण मी सांगते की फार तर फार जास्तीत जास्त तुम्हाला 5 मिनटं लागतील, त्याच्यावर काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आपण हे तर नक्कीच करू शकतो. जे आपण करू शकतो ते आपण नक्कीच करायला पाहिजे असं मला वाटतं. तर आपल्याला देवांजवळ देखील आपल्या दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला कापूर देखील आपल्या देवांजवळ लावायचा आहे. हे बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की कापूर लावल्याने आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता असते ती बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये जेव्हा नकारात्मकता ही बाहेर जाईल ना आपल्या घरातून, तेव्हाच आपल्या घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्हिटीचा म्हणजे माता लक्ष्मीचा हा वास होत असतो. त्यामुळे कापूर देखील आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये लावायचा आहे संध्याकाळी तरी. तो कापूर लावून आपल्याला आपल्या घरामध्ये पूर्ण पसरवायचा आहे, पूर्ण आपल्या चहूबाजूंना तो कापूर दाखवायचा आहे आणि मग शेवटी आपल्या देवाजवळ येऊन ठेवायचा. तुम्ही आरती देखील करू शकता. कापराने काय होतं ना की आपल्या घरातली निगेटिव्हिटीच नाही जात. कापराने आपल्या घरातले जे काही सूक्ष्म जीवजंतू असतात ना, रोगराई वगैरे पसरवणारे, जे आपल्या डोळ्यांना दिसत देखील नाही, असे देखील ते कापूरमध्ये, कापूर हे आरोग्यदायी देखील आहे. त्यामुळे कापूरमुळे ते सूक्ष्म जीवजंतू देखील मरून जातात. त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये हा कापूर लावायचा आहे. किमान संध्याकाळी तरी तुम्ही सकाळी एक वेळ नाही लावला तरी चालेल, पण सकाळी लावला तर चांगलंच आहे. पण नाहीच लावला, जर तुम्ही संध्याकाळी लावला फक्त तरी देखील चालेल, त्याला काहीही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये हे वादविवाद पूर्ण संध्याकाळच्या वेळेस बंद करायचे आहे. आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही संध्याकाळी, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. जेवढे हे बघा, टाळी काय एका हाताने वाजत नसते, त्यामुळे आपल्या घरामधून वादविवाद हे किमान संध्याकाळच्या वेळी जर तरी लांब राहतील आपल्या घरापासून, याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण जिथे वादविवाद असतात, जिथेही भांडण तंटे नकारात्मकता आरडाओरडा असतो ना, तिथे माता लक्ष्मी अजिबात टिकत नाही. त्यामुळे आपल्याला छान असं शांत प्रसन्न असं वातावरण आपल्या घरामध्ये कसं राहील संध्याकाळच्या वेळा, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी झोपायचं देखील नाही. बऱ्याच जणांना सवय असते की संध्याकाळची झोपायची, पण अजिबात संध्याकाळी झोपायचं देखील नाही आहे. हो, तुमच्या घरामध्ये खूपच काही वृद्ध माणसं आहेत किंवा लहान मुलं आहेत तर ते झोपले तर काही नाही, पण आपल्यासारखे माणसं जे ठणठणीत आहेत किंवा कर्ता पुरुष आहे त्याने अजिबात घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला झोपायचं नाही. हे बघा, कारण जे लहान मुलं आणि वृद्ध माणसं आहेत त्यांना गरजच असते झोपण्याची, त्यामुळे ते झोपले तर त्याला काहीही वाद नाही. पण जे काही जवान आहेत, ठणठणीत आहेत ना, ते त्यांनी अजिबात संध्याकाळच्या वेळेला झोपणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला झाडू देखील मारायचा नाही. तुम्हाला जर झाडू मारायचा असेल तर तो 5:30 वाजता तुम्ही मारू शकता. 5:30 5:45 5:45पर्यंत जास्तीत जास्त 5:45पर्यंत आपण झाडू मारायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला घरामध्ये झाडू देखील मारायचा नाही, कारण त्याच्यानंतर आपल्या माता लक्ष्मीचा नंतर सूर्यास्ताची वेळ होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होण्याची वेळ असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सूर्यास्तानंतर झाडू देखील मारायचा नाही आहे. तर खूपच घाण झाली वगैरे रात्रीची जेवण झाल्यानंतर किंवा स्वयंपाक करताना जेवण झाल्यानंतर खरकटं सांडतं किंवा खूप असा कचरा होऊन जातो, तेव्हा तुम्ही झाडू मारून ते एखाद्या घरामध्येच एखाद्या साईडला लावून द्या, पण ते कचरा देखील आपल्याला बाहेर टाकायचा नाही आहे. ते झाडून आपल्याला एका साईडला लावून द्यायचा आहे, पण आपल्याला तेच देखील बाहेर टाकायचा नाही आहे, याची काळजी घ्यायची. कारण संध्याकाळी झाडल्याने काय होतं ना, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो आणि ते झाडल्यामुळे माता लक्ष्मी देखील आपली लक्ष्मी देखील आपली झाडण्यासोबत निघून जात असते. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी झाडणं हे टाळायचं आहे शक्यतो. खूपच घाण झाली, खूपच कचरा झालाय, तुम्ही घरामध्येच एका साईडला, ते पण जेवणानंतर रात्रीच्या वेळेस आपण लावून देऊ शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला अजिबात झाडायचं नाही. आणि तुम्हाला जर झाडायचं असेल तर 5:30 5:45पर्यंत जास्तीत जास्त तुम्ही झाडू शकता. त्यानंतर आपल्याला अजिबात त्या घरामध्ये झाडू मारायचा नसतो. त्याचनंतर त्या बरोबर आपल्याला घरामध्ये जर तुम्हाला मंत्र स्तोत्र येत असतील तर तुम्ही दिवा लावण्याच्या वेळेस ते म्हणू शकता, ते वाचू शकता. जर तुम्हाला येत नसतील तर किमान यूट्यूबला तरी लावून देऊ शकता तुम्ही. तरी आपल्याला यूट्यूबला संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपल्याला स्तोत्र वगैरे मंत्र तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही यूट्यूबला लावून द्यायचं आहे. ज्याच्याने पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये कशी अट्रॅक्ट होईल, पॉझिटिव्हिटीचा आपल्या घरामध्ये कशी आकर्षित होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या संध्याकाळी तरी किमान आपल्याला आपल्या घराचा दरवाजा उघडा ठेवायचा असतो. हे बघा, बऱ्याच जणांना सवय असते की दरवाजा हे दिवस दिवसभर लावून ठेवतात. भले तुम्ही दिवसभर दरवाजा लावून ठेवा, त्यामध्ये काहीही हरकत नाही, पण किमान सूर्यास्ताच्या वेळेस तरी आपला दरवाजा कसा उघडा राहील, मुख्य दरवाजा आपला कसा उघडा राहील याची आपल्याला काळजी घ्यायची. आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सूर्यास्ताच्या वेळेस हा उघडा म्हणजे उघडाच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर भले तुम्ही 8 वाजता लावून घ्या. तुम्ही जर पूर्ण नाही उघडून ठेवू शकत, आजची शहरामध्ये असं असतं की समोरासमोरच घरं असतात वगैरे आणि त्यामुळे दरवाजा आपण पूर्ण उघडा ठेवू शकत नाही, तर किंवा सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आपण उघडा ठेवू शकत नाही आजकाल, तर तुम्ही थोडासा उघडा ठेवा ज्याच्याने पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येऊ शकेल, पॉझिटिव्हिटी आपल्या घरात आकर्षित होऊ शकेल. त्यामुळे आपल्याला आपला दरवाजा तुम्ही नाही पूर्ण ठेवला तरी देखील चालेल. जर तुम्हाला घराचा दरवाजा पूर्ण उघडा ठेवता येत असला तर तुम्ही पूर्ण उघडाच ठेवायचाच आहे. पण जर तुम्हाला ठेवणं शक्यच नाही तर किमान अर्धा तरी उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा. अर्धा तरी किमान लक्ष्मी येण्याच्या वेळेला तरी, संध्याकाळच्या वेळेला तरी, भले तुम्ही दिवसभर बंद ठेवला तरी देखील चालेल, पण संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपल्याला हा दरवाजा, आपला घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा म्हणजे ठेवायचाच आहे. ज्याच्याने जे काही सात्विक लहरी असतात ते आपल्या घरामध्ये येतील, जे पॉझिटिव्ह लहरी असतात ते आपल्या घरामध्ये येतील, माता लक्ष्मीचा होईल. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना अशी देखील सवय असते की बऱ्याच बायांना की संध्याकाळच्या वेळेस नेमकी उंबरठ्यावरच येऊन बसतात, तर असं प्लीज चुकूनही करू नका. हे बघा, माता लक्ष्मी हे संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मीचा येण्याची वेळ असते आणि आपण कोणाच्या उंबरठ्यावर जाऊन बसलो किंवा कोणी आपल्या घराच्या उंबरठ्यावर येऊन बसलं ना, तर माता लक्ष्मीला घरामध्ये येण्यासाठी माता लक्ष्मी ही मुख्य दरवाजातूनच येते. ती काय अशी इकून तिकून खिडकीतून वगैरे येत नसते, ती मुख्य दरवाजातूनच येते. आणि मुख्य दरवाजावरच आपण जर समजा बसलं ना कोणाच्याही उंबरठ्यावर किंवा आपल्या उंबरठ्यावर कोणी येऊन बसत असलं ना, तर ती माता लक्ष्मीला येण्यासाठी ही अडथळा निर्माण होतो आणि म्हणून माता लक्ष्मी येत्या पावली परत जात असते. म्हणून आपल्याला आपल्या घराचा उंबरठा हा कसा स्वच्छ राहील संध्याकाळी, त्याचप्रमाणे आपल्या घराच्या उंबरठ्यावर कोणी येऊन बसणार नाही याची देखील काळजी करायची. मग आता साफ करायचं म्हणजे सगळं घरच साफ करून टाकायचं असं काही नसतं संध्याकाळी. हे बघा, संध्याकाळी चुकूनही साफसफाई करू नये, नाही तर बऱ्याच जणांना सवय असते की संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतर ते झाडू फरशी करायला घेतात, तर असं चुकूनही करू नका. हे बघा, सूर्यास्तानंतर हे आपण आपलं घरामध्ये साफसफाई बिलकुल करायची नसते, कारण आपल्या घराच्या धुळीमध्ये सुद्धा ही माता लक्ष्मीचा वास असतो आणि ती धूळ झाड झटक आपण सूर्यास्तानंतर केली ना तर माता लक्ष्मी देखील त्या धुळीसोबत आपली निघून जात असते. म्हणून आपल्याला सूर्यास्ताच्या नंतर हे आपलं घर स्वच्छ झाड झटक किंवा फरशी पुसणं हे टाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला बऱ्याच जणांना अशी सवय असते की जे ड्युटीवर जातात, ऑफिसला जातात, कामावर वगैरे, ते रात्री आल्यानंतर धुणं धुतात आणि रात्री मग ते कपडे वाळू घालतात. तर असं चुकूनही करू नका. हे बघा, याने खूप दरिद्री येते.
तुम्हाला ऑफिस आहे, ड्युटी आहे, तुम्ही 5-10 मिनटं वेळ काढा, पण ते लागलंच तर सकाळी उठल्या उठल्या ते धुणं मशीनला लावा किंवा धुवून टाका सकाळी उठल्या उठल्या. पण चुकूनही संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस आपल्याला धुणं धुवायचं नाही आहे. धुणं आपल्याला हे सकाळीच धुवायचं आहे. दुपारी धुवू शकता तुम्ही, पण रात्री सूर्यास्तानंतर आपल्याला धुणं धुवायचं नाही. तर या काही अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी करायच्या आहेत, ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तरी पण तुमच्या मनामध्ये काहीतरी डाऊट असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल, तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देईल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर तुम्ही आपल्या याच यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी श्री स्वामी समाधी मंदिराचं प्रातःकाळचे महापूजा दर्शन, श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये मी पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय दुःखमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या संध्याकाळी. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.